नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायतला किती निधी आला, किती निधी खर्च झाला ते आपल्या मोबाईलवर कसं पाहायचं त्याचे व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपल्या मोबाईलवरती आपल्याला प्ले स्टोअर ॲप आहे ते ओपन करायचे आहे. आता सर्चवर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला इथे ई ग्राम स्वराज ॲपवर सर्च केलं आपण, हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे मोबाईलमध्ये. तर बघा इथे इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे ओपन असं आलेलं आहे. तर ओपनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला इथे सिलेक्ट स्टेट येईल, ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आपलं स्टेट कुठलं आहे, महाराष्ट्र. इथे महाराष्ट्र सिलेक्ट केलेलं आहे. नंतर आपल्याला जिल्हा परिषद सिलेक्ट करायची आहे. तर आपला जो जिल्हा असेल तो इथे आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. नंतर ब्लॉक पंचायत आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तर आपला जो तालुका असेल तो इथे आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. नंतर विलेज पंचायत आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. आपली जी ग्रामपंचायत असेल कुठल्या गावामध्ये त्या गाव आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर गाव सिलेक्ट केलेलं आहे आपण. आता सबमिटवरती क्लिक करूया. नंतर इथे आपल्याला ई आर डिटेल्स म्हणून दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. ई आर डिटेलवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सरपंचांची उप सरपंच, उपसरपंच व सदस्यांची इथे आपल्याला नावे दिसतील. नंतर आपल्याला फायनान्शियल प्रोग्रेसवर क्लिक करायचं आहे. तर इथे बघा आपल्या गावाला किती निधी आला आहे तो इथे आपल्याला वरती दिसत असेल तुम्हाला. तर जेवढा निधी येतो तेवढा निधी इथे आपल्याला शो होतोय. त्याच्यानंतर खाली इथे आपल्याला ग्रामपंचायतने किती पैसे काढले तेही आपल्याला दिसत आहे. इथे रिसिप्ट अमाऊंट म्हणून आपल्याला दिसत आहे. तर जेवढी अमाऊंट आपण काढलेली आहे ग्रामपंचायतमधनं ती आपल्याला इथे दिसत आहे. तर आता इथे आपल्याला अप्रूव्ड ॲक्टिव्हिटीजमध्ये बघायचं आहे. इथे पण आपल्याला टोटल अमाऊंट जेवढी आलेली आहे तेवढी शो होत आहे. तर इथे डिटेल्स आपण ओपन केल्यानंतर आपण कुठल्या कामाला किती पैसे खर्च केले ते इथे आपल्याला शो होतं. पण इथे ग्रामपंचायतने डेटा भरला नसल्यामुळे इथे आपल्याला दाखवत नाही आहे. तर याबद्दल आपण ग्रामसभेमध्ये प्रश्न विचारू शकतो.
तर इथे आपल्याला कुठल्या वर्षी किती निधी काढला तेही आपण अशा पद्धतीने बघू शकतो. तर अशा पद्धतीने आपण ग्रामपंचायतला किती निधी आला हे पाहू शकतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.